जरा ताकद आहे ना संपली ना.
डोंगर संपला.
कचरा काढून झाल्यानंतर तो तिथून उठला. आता अगोदर
ते पहिला पूर्वी चिऱ्याच्या बांधकामात माती वापरायचे, ते 100
हा तयार झाला आणि एक छोटा कोवळा आहे.
एक कौल असा आहे तो.
आज तुम्हाला कारलंच मी खायला घालणार बघ. ए बोक्या उठ मधनं. हे बघा झाडू काढायला घेतले आणि मध्येच येऊन बसले. त्याची नेहमीची सवय आहे ती. शेरू वर बस ना. आता ऐकून पण न ऐकला का करतोय. उठ, खाऊ बिऊ भरपूर खाऊन झालाय सकाळी सकाळी. चला उठा. अबू कचरा काढू दे. हे बघ इथे काय आहे बघ, ते बघ काय, हे बघ समोर बघ काय आहे ते बघ, हे बघ कोणाला हलणारच नाही तो जागचा आता. त्याची नेहमीची सवय आहे ही. ए बोक्या उठ मधनं. ए बोक्या कोणाला तो ऐकतो, ऐकून पण नाही ऐकला का करतोय बघ. ए लबाड, ए लबाड उठ मधनं उठ. नाही उठायचंय आता. झाडू काढून झाली ना की मग उठेल आणि मग जाऊन वर बसेल. चला बाबा, ह्याला बोलून काय उपयोग नाही. आपण आपलं काम करून घ्यायचं, त्याचं नेहमीच आहे ते शेरूचं. हा बघा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. रात्री काय अजिबात पाऊस पडलेला नाही, पण आता सकाळी सुरुवात केलेली आहे. पण बारीक बारीक पाऊस आहे, जोरात नाही पडत आहे. शॉवर शॉवर पडतोय. आणि हा बघा, हा बोका बघा, म्हणजे माझा कचरा काढून झाल्यानंतर तो तिथून उठला. आता अगोदर अजिबात उठत नव्हता, आता जाऊन त्या जागेवरती बसलाय. आतमध्ये होता, बेडवरती गेलेला, पण ते कुणाल कसं ते अंथरून काढतोय ना तो बघा. मग तो इथे बाहेर येऊन बसलाय टेबलावरती. आणि आपला वाघ्या मागच्या साईडला आहे बेडवरती, त्याला बांधून ठेवलंय, नाहीतर एव्हाना उधळले असते. काल आले होते ना चिखलामध्ये लोळून दोघं पण, त्याच्यामुळे आज आहे ना एकाला सोडलं आणि एकाला बांधलंय. आता ह्या पावसात पण जातात जंगलामध्ये फेरफटका मारायला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज तब्येत ना माझी थोडीशी ठीक नाही आहे काल संध्याकाळपासून, पण काय आहे आपलं जे रुटीन आहे ना ते चुकून काय चालत नाही. तर तेल बघा असं भरपूर लावून घेतलेलं आहे. केसं पण धुवायचे मला आज, म्हणजे कालपासूनच लावलं आहे, पण केसं काय धुतली नाही मी काल. तर म्हटलं आज आहे ना धुवून घेईन मी. जरा तेल लावलं का बरं वाटतं, डोकं वगैरे जाम दुखवतं आणि काय बॉडी पेन खूप बापरे. पण आता थोडंसं रिलॅक्स वाटतं, म्हणजे थोडं बरं वाटतं आहे. आज उशिरा उठले मी, आज कितीला उठली, 6:30च्या नंतर उठले मी आज.
तर आता कुणाला म्हटलं आज थोडासा हातभार लाव. <clears throat> म्हणजे गेले 2-3 दिवस झाले त्याला असा रेंजचा प्रॉब्लेम होता ना, पण कालपासून आहे बऱ्यापैकी रेंज आता ना यायला सुरुवात झालेली आहे. तर आज हा समोरचा डोंगर आहे ना <laughs> चिऱ्यांचा, तो उचलायचा आहे. काल काका आले होते त्यावेळेस आम्ही चिरे उचलो होतो. हात वगैरे खराब, त्याच्यामुळे काय शूटिंग करता आलं नाही आहे. तर त्यांना सगळं दाखवलं आम्ही, आता किती काम झालं काय झालं ते. तर ते म्हणालेत की आता हे आहेत ना चिरे ते सगळे म्हणजे टाका, आणि त्याला बघूया माती मागवायची काय मागवायचं. अजून त्याच्यावरती दुसरं पण काहीतरी टाकावं लागतं ना, खडी माती आणि काय काय टाकतात ते लोकं भराव असा गच्च होण्यासाठी. बघू आता काय कशा पद्धतीने करतात ते. फक्त हे थोडेसे चिरे राहिलेत ना ते सगळे उचलून घेऊया आपण. म्हणजे ते उचलून टाकले ना आतमध्ये की अंदाज येईल की आपल्याला पुन्हा ते मागावे लागतील का. आणि जर का मागावे लागले ना तर मला वाटतं ट्रॅक्टर म्हणजे डंपर आता लागणार नाही, ट्रॅक्टर लागेल छोटा, कारण भरपूर डंपरमध्ये पण भरपूर तर होता भराव. आता आम्हाला असं वाटलं की अगोदर कमी आहे म्हणून, तर बऱ्यापैकी आहे त्याच्यामध्ये. तर बघू आता हे कुणालचं जरा आटपलं ना की कुणालला म्हटलं जाऊन करूया पटकन. कुणाल पण येणार आहे थोडा मदत करायला. 2 दिवस त्याचं जरा काम भरपूर होतं त्याच्यामधून नव्हता आलेला, मग आम्ही दोघांनीच केलं होतं. पण आज त्याला आहे वेळ, तर तुम्हाला आई आज पूर्ण करून टाकूया. हा जो भराव असतो ना तो मेन असतो, घराचा पाया असतो ना तो भक्कम पाहिजे आणि आतला जो भराव असतो ना तो व्यवस्थित पाहिजे. नाहीतर काय होतं कधी कधी लाद्या वगैरे ना खचतात, भराव वगैरे व्यवस्थित नसेल ना तर तुम्ही कधी ऐकलं पण असेल कुठे किंवा तुम्हाला माहीतही असेल, लाद्या वगैरे ना आपोआप अशा उफाळून, म्हणजे आपण बघा वरती कोबा वगैरे करून झाला आणि त्याच्यानंतर लाद्या वगैरे घातलं ना तर आपोआप ना अशा वर येतात. त्याच्यामुळे भराव आहे ना चांगला करावा लागतो. म्हणून तर आमचा असा प्रयत्न की भले वेळ गेला ना तरी पण चालेल, पण हे जे भराव आहे ना तो चांगला असा व्यवस्थित करायचा. आमच्या इथे गावाला ना आता मी जो भराव शब्द वापरते ना, मी अगोदर भरणी भरणी बोलायचे, पण इथे गावच्या ठिकाणी काका वगैरे येतात ना ते लोकं भरणी हा शब्द वापरतात, त्याच्यामुळे मी पण तेच म्हणत होती. तर एका ताईंनी मला सांगितलं कमेंट करून की भरणी हा शब्द वापरू म्हणजे नसतो वापरायचा, चांगला नसतो शब्द ते. आणि मला माहिती आहे तो शब्द कसला आहे, त्याच्यामुळे मी आता भराव हा शब्द की नाही वापरते असं आहे. पण हे सगळ्यात मोठं काम आहे ते आता बघू आता कशा पद्धतीने तुम्हाला मी दाखवीन नंतरला. हे पूर्ण झालं ना भरून, म्हणजे पाया आपल्याला भक्कम करायचा आहे, मजबूत करायचा आहे, म्हणजे नंतरला आपण जे वरती त्याचं बांधकाम करू ते व्यवस्थित राहिलं पाहिजे. लाद्या वगैरे किंवा कोबा बिबा जे काय आपण करू ना ते सगळं म्हणजे पुढे जाऊन आपल्याला त्याचं काही नुकसान नको व्हायला, त्याच्यामुळे पाया आपल्याला मजबूत बनवायचा आहे. चला कामाला सुरुवात झाली. जोरदार अशी पावसाची की नाही सर येऊन गेली. मी मला जरा हे शूज घालते, हे जरा व्यवस्थित शूज आहेत, म्हणजे खराब आहेत पण ते घसरत नाही चिखलामध्ये. पूर्ण चिखलाने माखले होते ना, त्याच्यामुळे इथे ना टाकले होते पावसामध्ये.
ते स्लीपर काढा, पाय घसरेला, त्याशी घसरला होता पाय. म्हटलं चप्पल काढा पायात न, नाही तर दुसरी घाला. कसं आता काय कशा पद्धतीने?
काय हे आता बारके बारके ते उचल, मोठे मोठे नाही ठेवायचे ते. तेव्हा ते एक डबल उचललं थोडं होणार ते.
हां, ते साईडला राहू दे.
एवढा मोठा
हे बघा कसे डबल डबल चिरे पण आहेत ना काय काय.
ते फोडायला लागणार दगडाचे.
आणि ह्यात तुम्हाला काय काय चिरे चांगले दिसत आहेत ते, पण ते साईजनी नाहीत ना बरोबर.
त्यांची साईज कमी जास्त झालेली असते, ती फेकायला काढतात, हे काढायला फूट म्हणून काढतात ते लोक.
हां, म्हणून मग ते ना आपण वापरू शकत नाही कुठे ते बांधकामाला.
वापरू म्हणजे बांधकामाला नाही वापरत आहे, बाकी सगळ्या गोष्टीला आहे.
नाही नाही वापरता येणार. तुटके फुटके साईजनी वगैरे पण हां दुसरीकडे चालतील, पण इथे नाही आपण वापरू शकत.
आड्याला वगैरे घालू शकतो ते.
चला आता माहिती काय करायला घेतले, हे जे इकडचं आहे ना आतलं घातलेलं ते पहिला म्हणजे हा कोपरा आधी ना आता आम्ही भरून घेतोय. इकडे बघा जास्त खोल आहे ना हा भाग, हा अगोदर भरून घ्यायचा आहे. कुणाला बागेला सोडू नका, नाही तर दोघं जण जातील बाहेर. शेरू आहे पुढच्या साईडला. तर हे बघा आता इतकं काम राहिलेलं आहे. आमची जरा ताकद आहे ना संपली ना,
झालं बहुतेक संपला का डोंगर संपला किल्ल्यांचा,
नाही पण दमायला पण होतं ना एवढं काम करून.
डोंगर खाली झाला. हे आत झाला असता, खाली चिखलात आहे ना
हां, चिखल आणि त्यामुळे पायावर उठतात. हे बघा किती चिखल आहे. ती माती पण आली ना त्या चिरांसोबत, तर पाय वगैरे उठतात आणि मग घसरायला होतं त्याच्यामुळे.
ते. आता तो आता पाऊस पडला ना तर चिखल सगळा त्याच्या वरचा धुवून जाईल ना, बसला की काढून पटापट टाकतात.
हां. आता उद्याला ना हे होऊन जाईल, उद्याचं हे म्हणजे घाण पण सगळे निघून जाईल, चिखल पण जाईल.
हे आता हे मोठे मोठे आहेत ना, हे ढकलून ढकलून एक साईडला करून ठेवायचे.
हां.
जे आपल्याला होत नाही ना ते दगड ते याच्यावर हथोडी मारली ना ते फुटणार ते, मग टाकायचे फोडून
तर हां, अच्छा, हां, दोन तुकडे करून
दोन तिकडे करून.
झालं. किती दिवस गेले तरी पण?
आपल्याला 5-6 दिवस झाले.
जास्त 7-8 दिवस. गणपतीच्या आधीपासून आपण चालू केलं आहे, पण मध्ये एखाद दोन दिवस गॅप पण गेला होता ना.
गणपतीच्या आधी पण आपण मध्ये कुठे काम केलं,
हां, 1-2 दिवस पाऊस पण लय होता तेव्हा पण नाही.
पाऊस होता त्यात नाही काम केलं.
हां, आणि परत तिकडे पण गणपतीच्या इथे पण होतो ना 1-2 दिवस.
गणपतीच्या दिवशी तर आपण हातच नाही लावलेला.
हां, ते 2-3 दिवस गॅप गेला, नाही तर झालं असतं तेव्हा सगळं. आता बघूया आता कधी 1-2 दिवसात होईल ना काम चालू आपलं.
हा होईल होईल, 2-4 दिवसात होईल.
आता काय माती मागवावं लागेल काय?
मातीच बघायला गेला आता, हे नाही मागवायचं, हे पडून राहिले.
हे मागवायचं परत.
एवढा बाप रे, एवढा हाणून कुठे टाकणार त्याला.
आणि ठेवायचं कुठे मग हे सगळी घाण? हे म्हणजे फूट आहे ना, तुकडे तुकडे उपयोगाला ना. आपण जर चिरे मागवले ना तर चिरे एक वेळ तुला याला कंपाऊंडला कामाला येतील, समजला?
हां.
हे थोडे कामाला येतील.
नाही नाही, हे कंपाऊंडचा तर विषय नाही का, एका ताईने ना कमेंट केलेली, ते सिमेंटचे ब्लॉक असतात ना, डबल AC काय तर त्यांनी लिहिलं होतं, असे लांबलचक ब्लॉक असतात आणि ते डायरेक्ट आहे ना ते फिटिंग करत जायचं चिरेच्या हे करण्यापेक्षा, आणि ते स्वस्त पण पडतं.
हा ते पण ते आपल्या इथे भेटायला पाहिजे ना, आपल्या इथे नाही भेटत.
ते त्यावर की चौकशी करा, ते त्या साईडला भरपूर चालतात.
कणकवली ते इकडे घाटामध्ये चालतात ते.
हां, त्या साईडला कुठं कोल्हापूर साईडला वगैरे तिकडे तसंच करतात, पण ते छान दिसायला पण चांगले दिसतं.
इकडे आपल्याकडे नाही आहेत ना ते.
मागे नाही मी बोलली होती ते सिमेंटचे ब्लॉक लांबलचक, हां एकदम नाही मस्त वाटतं ते.
मग त्याला ते कलर पण करू शकतो वन साईड.
हे आपले कसे सिमेंटचे ब्लॉक आहेत उभे, तसे लांब लचक असे ते सिमेंटचे ब्लॉक असतात, कंपाऊंडसाठी असतात ते, आणि त्यांची माणसंच वगैरे काय काय फिटिंग करायला येतात वाटतं.
हा मग तेच आहे ना, पण ते आपल्याला त्यांचा चार्ज असणार, आपण आपल्यापासून लांब आहे, ते सगळं आलं ना.
हां, नाही तर चौकशी करून बघायला पाहिजे असं.
शेवटी सगळं आपल्या त्याच खर्च त्याच्यावरतीच जाणार, मग उपयोग काय? तर आपल्याला काय
नाही पण चौकशी करायला हरकत काय, दिसायला चांगलं असतं ते.
ते दिसायला चांगलं दिसतं, पण हे ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये फरक आहे.
काय
चिऱ्याचं बांधकाम आहे. आता किती वर्ष तुझं राहणार आहे माहिती तुला घर?
हां ते तर आहे.
आता आपलं पूर्वीचं घर ते मातीचं होतं तरी किती वर्ष राहिलेलं? मग वर्षानुवर्ष 50-50 100-100 वर्ष काय होणार नाही घराला.
मजबूत असतं ना चिऱ्यांचं.
हा, मग 100-100 150-150 वर्ष काहीच होत नाही चिऱ्यांच्या बांधकामात. आणि ते पहिला पूर्वी चिऱ्याच्या बांधकामात माती वापरायचे, ते 100-150 वर्ष चालायचं. आता आपण सिमेंट वापरतोय. मग
तर थोड्याशा गप्पा गोष्टी करत आहे ना आम्ही बसलोय जरा, कामं काही नेहमीचीच आहेत.
आता बघ अक्षय,
हा बघा काल्या आला. ए शेरुआ, काल्या आणि लाल्या चालले रानात जेवायला.
चला जेवायला, चला जेवायला, चल चल जेवायला.
लाल्या आज उशीर आले ते, नाही तर रोज लवकर आता सकाळचे.
त्यांना सोडलंय फक्त आज, कोण नाही बरोबर.
चले शेरणी घरात हो, चला घरात वा. शेठ, दुसरे शेठ बघ कसे ओरडतायत.
सकाळ तर त्यालाच बांधून ठेवायचं.
वाघ आला ना.
लय धावायला पाहिजे, नुसता उदलायचं असतं त्याला.
कोण नाही, कोण आलंय?
कोणतरी आला असेल ना त्यांच्याबरोबर.
कोणतरी येतंय, काका आहेत, दूध घेऊन आले.
ठेवा ना आतमध्ये. धर धर काय जरा पाया धरा.
दमलो मग, दोन चिरे यायचं ना उचलायला, आम्हाला जरा मदत करायला. मी म्हणतो दूध कसं नाही आलं अजून, मी आत्ताच बोलवते, आज वाजले किती अजून दुधाची बाटली नाही. ठेवा तिथं, ठेवा एक साईडला.
काय
हे जरा एक जरा सरकवलंच की काम झालं.
सरकवायचे अजून उद्याला.
ते उद्याला तिकडल्या तिकडे टाकलं की झाला. यातले चिखल आहे म्हणून ठेवला, आता धूपाव.
तिकडे आतमध्ये टाकू नको आता.
हा
हेच जरा सरका.
हा ते सर हे कुठे काय?
हा पातळ पातळ सरकवून बाकीचे मग हकडना तिकडनं भर करून आणि एक लारी मातीची हाणूची लागणार.
हा तेच ती माती मागवायची, तेच म्हटलं. आता माती हे नाही नाही मातीच मागवायची.
ते काय ते नक्की सांगा इथे मग असं ऑर्डर करायला.
माती कसं आहे आपल्याला कामाला येईल माती घरात तिकडे तिकडे. ह्याची पण लेवल बिवल करून ह्याच्यावर पण टाकता येईल आणि घरात माती बिती
हां,
मातीच माग.
माती उपयोगाला येईल. बाकी हे पडून राहील.
चिरे आता भरपूर झालेत, आम्हाला पण असं वाटतं की नको ते मागवायला.
कोण सांगता?
कूट कूट आता भरपूर झालंय.
नाही ना, फूट फूट आणि ह्या पण आयसला पण टाकू हो, नाही ना काय.
ते दगडी आहे ते ह्या आणणार.
चला काका गेले आता. भरपूर अशा गप्पा गोष्टी केल्या आम्ही बसून. जवळजवळ अर्धा तास झाले आम्ही दोघं जण इथे बसलो होतो. तेवढ्यात काका आले ना, मग त्यांच्याशी मी थोड्याशा गप्पा केल्या. झालं, त्यांनी पण आता अंदाज दिलाय. <laughs> आता हे एक दिवसाचं काम बाकी आहे आपलं, आता हे होऊन जाईल उद्याला. माती सांगितलं त्याने मागवायला. ते म्हणाले की हे मागवू नका, डायरेक्ट माती मागवा, डंपर मातीचा. आणि मग आला का डायरेक्ट त्याच्यामध्ये ओतून द्यायचा आणि मग लेवल करून. मला वाटतं नंतरला खडी पण लागेल ना, खडी लागेल थोडीशी.
खडी तर लागते, खडीशिवाय कसं काम होईल?
म्हणजे आता होईल एक समजा ना एक दोन ते तीन दिवसामध्ये आपलं काम आहे ना हे चालू होऊन जाईल. चला आता जाऊया घरी, जरा पोटा पाण्याचं बघूया पटकन. आता काहीतरी बनवते. रात्री काय जेवण बिवण काय केलेलंच नाही, तब्येतच माझी ठीक नव्हती, तर ते खिचडीच अशी बनवली होती, त्याच्यामुळे आता सगळ्यांना भूक लागली. बघते आता भाजी भाकरी करायचा डोक्यात माझा विचार चालू आहे. म्हणजे आता भाजी भाकरी खाल्ली का दुपारचं पण टेन्शन नाही, दुपारी मग काय हलकं फुलकं काहीतरी बनवलं ना तरी पण चालून जाईल. जरा एक दोन दिवस जरा ॲडजस्टमेंट करावी लागेल, <laughs> माझी तब्येत जरा बरी होईपर्यंत. असं कोण मला वाटलं मुंबईला जायला निघालात.
काय झालं?
नाही, मुंबईला उद्या जाणार आहे.
होय काय तिकीट काढलंय?
काय झालं? काय कोणाला काय झाला?
तिकीट नाही ट्रेननी. माझ्या पाया ह्या काय माती लावली की काय खांद्यावर?
नाही ते चिरे उचलं होतं ना आता.
हा, हे काय बांधता?
काय ही काम कर, हा काहीतरी बांधायचा.
बांधा बांधा.
आम्ही मुंबईकर असलो तरी सुद्धा गाववाल्यांच्या पुढे जाणार, समजला काय?
चालेल चालेल चालेल.
हो काका, बरोबर बोला की नाही?
<laughs>
बरोबर, काहीतरी करायला पाहिजे.
मग हे शेरू इकडे.
हा हा, शेरू जायला त्यांच्या मागे. रॉनीला ना तर हे करतो शेरू. रॉनी बघा आहे ना, रॉनीच्या घरातले पाहुणे आहेत ते, मुंबईचे आहेत ना, आमच्या काकी आहेत त्या. तर रॉनीला तिकडनं पाठवा घरी. गे किती दोन पडवळ आहेत ना,
एक लहान असा, एक लहान सर,
चालेल. हा हा तयार झालाय आणि एक छोटा आहे, कोवळा आहे.
एक कौल असा आहे, तो दोन्ही घेऊया. जोडीला पाहिजे ना त्याच्या.
नको जोडीला चणे आहेत आपले टाकायला.
नाही नाही, हा पडवल लागेल ना अजून.
हा हा एक पाहिजे अजून. तिकडे त्या साईडला नाही ना, त्या वेलीमध्ये आहे.
नाही.
ही एवढी भाजी घेतले काढून, पटकन आता बनवते. चणे आहेत आपल्याकडे भिजवलेले, ओले चणे, ते टाकते आता ह्या पडवळमध्ये.
कोण आहे ग हा बोका? बघा कसा बोका बसलाय.
जेवायला पाहिजे त्यांना.
एक पुढे आहे आणि एक मागे आहे. आता दादांना जेवण काढतोय मी, त्यांचं जेवण काढलं मी, दादाकडे दिलंय, दादा मिक्स करतोय. आता दोघं जण जेवतील, म्हणजेच नाश्ता सकाळचा ना. ए बोक्या,
सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण.
हा जाम लबाड आहे जंगलात. आज त्याला बरोबर आम्ही आयडिया केली आज. हो, काल पण नाही काय चिखलामध्ये कशा लोळून आलेलं ना, ह्याला चिखलात हवं लोळायला.
तोच लबाड, हात लबाड आहे बारका मोठा. शिकला तरी कसं हा ऐकत नाही बाल आपला शेरू ऐकतो, भले किती काय असला ना तो बोलवला की पाठी येतो, हा रिवर्सला येत नाही.
हां हां, हा डायरेक्ट रानात. म्हणून आज काय केलं, सकाळी तो फिरून आला आणि त्याला लगेच बांधून टाकलं. रानात गेलेच नाही ते आज. मग इथल्या इथे जात. आता थोड्या वेळाने सोडणार त्याला, जेवून झाल्यानंतर सोडते त्याला. शेपटी नको हलू बाबू, तुला समजतं आई काय बोलते ते, कळतं सगळं. शेपटी हलते ती, लब्बाड बोका. तर मागच्या वेळेस पण पडवळची भाजीची रेसिपी आहे ना शेअर केली तुमच्याशी, पण ती गोडी भाजी होती, म्हणजे कांदा मिरची घालून ती भाजी केली होती. आणि आज बनवते तिखट भाजी, म्हणजे आपण मसाला टाकून भाजी करतो ना, वाटप वगैरे टाकून, तशी बनवते मी. तर आता तेलामध्ये बघा भरपूर असा कांदा, पतराई, जिरं, लसूण, आलं सर्व घातलेलं आहे, कढीपत्ता, आणि त्याच्यानंतर मग सर्व मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, गरम मसाला आणि धणे जिरे पुडे ना ते घातले, टोमॅटो आणि कांदा खोबऱ्याचं वाटप. आता हे वाटप बघा रेडी करून ठेवतो आपण फ्रीजमध्ये, म्हणून पटकन असं आयत्या वेळेस की नाही उपयोगी पडतं. आणि चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर त्यात मी चणे घातलेले आहेत. आता हे मोड आलेले चणे छान म्हणजे ह्या भाजीत पण खूप छान लागतात. चण्याची डाळ असते ना ती पण ह्याच्यामध्ये आपण घालू शकतो, पण चणे पण खूप मस्त लागतात. जरा चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग चिरलेला पडवळ आहे ना तो घातला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून गरजेप्रमाणे त्यात की नाही पाणी घातलं आहे. आता ही भाजी डायरेक्ट कुकरमध्येच शिजवणार आहे मी, कारण थोडासा वेळ जरा कमी होता, लेट झालं होतं ना त्याच्यामुळे. आणि एक कुकरमध्ये म्हणजे शिट्ट्या तुम्हाला सांगते, एक शिट्टी फास्ट गॅसवरती करायची आणि 3 शिट्ट्या मीडियम गॅसवरती करायची, की भाजी आपली छान प्रकारे की नाही शिजून जाते. तर हे बघा नाश्ता आता काढला, ही आपली पडवळची बघा भाजी मस्त अशी, आणि चपात्या केल्या गरम गरम. भाकरी करणार होती पण कुणाला चपाती आवडते ना, त्याच्यामुळे म्हटलं चला चपातीच करूया. त्याचं की नाही ऑफिस पण चालू झाले. आणि बाहेरचं वातावरण पण बघा, पाऊस नाही पडत आहे. आमचा भाग्या पण बघा. कुणाल ये, नाश्ता करतो ना. आज खूप उशीर झाला हो नाश्ता बनवायला, लेट झालं खूप. काय करणार, कामं पण असतात ना, काम असलं का वेळेत काय होत नाही, सगळं लेट होतं मग. बाबू काय आला खाय आधी. अच्छा हां हां. कुणाल संध्याकाळी ना आम्ही कारल्याची भाजी करणार आहे, खाशील ना?
काय?
करेला करेला
खरं?
खायला खाशील ना तू?
नाही, मी कुणाला चायनीज खायला तू काय?
<laughs> दोघं जण कुठे जाणार? चालेल ना, मी माझ्यासाठी कारल्याचीच भाजी करते. ते बघा, एक तिथे बसलेत गाडीमध्ये, झोपलेत, आराम करतात. आणि आमची कारल्याच्या भाजीवर चर्चा चालू आहे. त्यांना आवडत नाही ना दोघांना कारल्याची भाजी, तर मला म्हणतात तू खा एकटी, आमच्यासाठी नको, खराब आहे बोलतात, खराब आहे बोलतात, खराब आहे, कुणाल बोलतोय. तर ही आपल्या बागेतनं काढलेली कारली आहेत, कालच बनवायची होती, काल काही वेळ नाही मिळाला, तर आता चिरून ठेवते, संध्याकाळच्या वेळेस मात्र मी बनवणार आहे. संध्याकाळी म्हणजे कसं रात्री. सकाळी पडवळ खाल्ले की नाही, मग आता कारलं खायला पाहिजे ना. कारलं आता नाही करणार आहे, आता फक्त मी खिचडी केलेली आहे, म्हणजे मसाला खिचडी बनवली मी. आता कुकर गरम आहे म्हणून म्हटलं बसून बसून ही भाजी तरी चिरते, मग जेवायचे थोड्या वेळाने. खूप लेट झाले आज. नाश्ता आम्ही किती वाजता केला? 11:45ला तर नाश्ता केला, आणि त्याच्यानंतर मग घरातलं काय काम होतं ते आटपलं थोडंसं. अजून कपडे धुवायचे बाकी आहेत, ते संध्याकाळी धुणार, आज काही वेळच नाही आहे. आता म्हटलं अजिबात वेळ नाही, आणि कपड्यांचे भिजायला पण थोडासा वेळ जातो ना, तर म्हटलं आता काय होणार नाही कपडे, संध्याकाळच्या वेळेस धुणार आहे. तर ही भाजी जरा ना चिरून वगैरे ठेवते, त्यात मीठ टाकणार मी आणि लिंबाचा रस, आणि मग अशी चुरून चुरून ठेवणार, मग कडवटपणा कसा थोडासा कमी होतो ना म्हणून. पाऊस आला, वारा आला, वारा आला, आला पाऊस. पाऊस मगापासून येऊन जाऊ नये, येऊन जाऊन चांगला असा पाऊस पडतोय. तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.